GanpatiBappamorya. तर हे बघा, गणेश चतुर्थी निमित्त गणपती बाप्पासाठी नैवेद्याची थाली तयार केलेली आहे. मसाला पनीर, साधी डाळ, दही आणि गुळाचा शिरा. तर भात आणि भातावर थोडं वरण आणि पुऱ्या. तर संपूर्ण थालीचा व्हिडिओ जो आहे ना अपलोड झालेला आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना तर लवकर सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी marathikitchenwithmanisha. आणि हे वडे बनवलेले आहेत चणा डाळीचे, लिंबू आहे, सोबतच सलादमध्ये आहे ओनियन आणि गाजर आणि सोबतच आहे आंब्याचं लोणचं. तर कशी वाटली तुम्हाला ही थाली मला कमेंट करून नक्की सांगा आणि या थालीमधील कोणता पदार्थ तुम्हाला सर्वात जास्त आवडला ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे तुम्ही गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी कोणते कोणते पदार्थ तयार करता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि संपूर्ण थाली बघण्यासाठी सबस्क्राईब करा लवकरच. साईडला बेल आयकन असते ती सुद्धा प्रेस करा. हे बघा, मोदकसुद्धा केलेले आहेत. तर संपूर्ण थाली कशी वाटली मला नक्की सांगा. लाईक शेअर नक्की करा आणि हाईपचं बटन दाबून सहकार्य करावे अशी विनंती. Bye bye, take care. Ganesh चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Bye bye.